नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, stenographer ग्रेड 3चा निकाल आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल आलेला आहे. इलिजिबल कॅन्डिडेटची लिस्ट त्यांनी दिलेली आहे. बघा, High Court of Bombay District Courts Recruitment Process 2023 for the post of stenographer grade 3. It is hereby publish the district wise list of eligible candidates for the post of stenographer grade 3. The candidates shall follow the following instructions. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी तुम्हाला खाली इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत आणि जे कॅन्डिडेट पात्र ठरलेले आहेत त्या उमेदवारांची त्यांनी लिस्ट दिलेली आहे. तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे, त्याची लिंक पण त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याची जे लिंक आहे ती 15 मेपासून तर 21 मे 2024पर्यंत ओपन राहणार आहे. तुम्हाला अप्लिकेशन फॉर्मच्या 2 प्रिंटआउट आणि ॲडमिट कार्डच्या 2 प्रिंटआउट, 2 कलर फोटो ज्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिथे तुम्हाला सबमिट करायचं आहे. 15 मे ते 21 मे या दरम्यान तुम्हाला हे सबमिट करायचं आहे. नंतर बघा, टायपिंग टेस्टसाठी त्यांनी तुम्हाला फॉन्ट दिलेला आहे. इंग्लिश आणि मराठी लँग्वेजसाठी कोणता फॉन्ट यूज होणार आहे. इंग्लिशसाठी बघा, Arial or the Times New Roman or Bitstream Charter हे फॉन्ट यूज होणार आहे आणि मराठीसाठी कृतिदेव 55 हा फॉन्ट यूज होणार आहे. पाचव्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, नवीन अपडेटसाठी तुम्ही ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा. नंतर खाली बघा, त्यांनी eligible candidate list दिलेली आहे. District Court Recruitment Process 2023 district wise eligible candidate list for the post of stenographer grade 3. तुम्ही ज्या साठी अप्लाय केलेलं होतं ते डिस्ट्रिक्ट त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यांनी डिस्ट्रिक्ट वाईज लिस्ट दिलेली आहे. तुम्ही जर लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. बघा, ही आहे अहमदनगरची लिस्ट. नंतर खाली बघा, हे त्यांनी अकोल्याची लिस्ट दिलेली आहे. अशा त्यांनी खाली डिस्ट्रिक्ट वाईज सर्व लिस्ट दिलेल्या आहेत, तुम्ही चेक करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.